अनिश्चिततेच्या गर्तेत सापडणाऱ्या शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विम्यानं मोठाच आधार दिला आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या शेवगा गावात अवकाळी पावसामुळे सोयाबीनचं मोठंच नुकसान झालं होतं. इथला शेतकरी हवालदिल झाला होता, मात्र त्याला या पीक विम्यानं मोठीच उभारी दिली आहे.
अंबड तालुक्यातल्या शेवगा इथले शेतकरी विठ्ठल काटे यांना एक रुपयात चार एकरचा सोयाबीनच्या पीक विम्याचा लाभ मिळाला होता. अवकाळी पावसामुळे पिकांचं नुकसान झालं, त्यामुळे त्यांना बावीस हजार रुपयांचा मोबदला पंतप्रधान पीक विमा योजनेमुळे मिळाला. विठ्ठल काटे यांनी गेल्या वर्षी त्यांच्या चार एकर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड केली होती. ते पीक विम्याची रक्कम भरण्याच्या चिंतेत असताना त्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेतून आता फक्त एक रुपया भरून पीक विमा काढता येतो याची माहिती मिळाली आणि त्यामुळे त्यांची मोठी चिंताच दूर झाली. त्यांनी तातडीनं क्षेत्रासाठी एक रुपयात पीक विमा काढला. पीक चांगलं बहरलं. मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा असतानाच आलेल्या अवकाळी पावसामुळे त्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालं. हातचं पीक गेल्यामुळे त्यांना मोठा आर्थिक फटका बसला होता. परंतु पिकांच्या नुकसानीचे पंचनामे झाले आणि विठ्ठल काटे यांना त्या नुकसानीची बावीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मिळाली. त्या पैशातून त्यांना पुढच्या हंगामासाठी बियाणं, खतं घेणं शक्य झालं आणि त्यांना पीक विमा योजनेची खूपच मोठी मदत झाली. त्यामुळे एक रुपयात पीक विमा योजनेबद्दल ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरकारचे आभार मानतात. पिकाच्या नुकसानीमुळे ते खूप चिंतित होते, परंतु एक रुपयात पीक विमा काढल्यानं मोठी चिंता दूर झाल्याचं विठ्ठल काटे आणि त्यांच्या पत्नी सीता काटे सांगतात.
आम्ही ह्या पीक विम्याचा एक रुपा एक रुपये पीक विम्यानं भरला होता, तर त्याच्या आम्हाला चार एकर शेतीला बावीस बावीस हजार भेटले, तर ते आम्हाला शेतीच्या कामा आले.
मी मागे एक रुपया विमा भरला तर त्याच्यात वीस चार एकरमध्ये बावीस हजार रुपये भेटले मला. याच्या अगोदर सात आठ हजार रुपये भरून विमा भरूनसुद्धा थोडे पैसे मिळायचे, पण हे पंतप्रधान योजनेमुळं फायदे झालेले एक रुपयाच्या याच्यामुळं. सोयाबीन, तूर आणि कपाशी नुकसान झाली होती.
या अगोदर चार ते पाच हजार रुपये पीक विमा काढण्यासाठी खर्च व्हायचा, परंतु पंतप्रधान मोदींनी एक रुपयात पीक विमा काढण्याची योजना आणल्यामुळे शेतकरी खुश असल्याचं ते सांगतात. त्यामुळे पुढच्या हंगामाचं नियोजन करता आल्याचं समाधानही त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.